New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील महापालिका शाळांमध्ये केंद्रीय किचन पद्धती आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. परिणामी एकवीस वर्षापासून या क्षेत्रात काम करणाऱ्या पाचशे महिला कामगारांना बेरोजगार केले आहे. त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व महिला कामगारांना कायमस्वरूपी काम द्यावे यासाठी कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने येथील प्रांत कार्यालयासमोर आठ महिलांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शालेय पोषण आहार योजनेच्या मूळ धोरणांमध्ये महिलांना विशेषतः गरीब, विधवा, अल्पसंख्याक, दलित, अविवाहित महिला कामगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट होते. मात्र याला हरताळपासून मोठ्या कंपन्यांना केंद्रीय किचन पद्धतीचा ठेका देण्याचे धोरण घेतले जात आहे. अक्षय पात्रा, वेदांता यांना पुढे आणले जात असून ह्याला विरोध झाल्यावर पैसेवाले महिला बचत गट एकत्र करून केंद्रीय किचन पद्धती आणण्यासाठी प्रयत्न होत आहे. केंद्रीय किचन पद्धतीचा विरोध मोडून काढल्यानंतर पुन्हा अक्षय पात्रा, वेदांता यांना पुढे आणले जाणार आहे. त्यामुळे सध्या राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू असून शासनासोबत सर्व आमदारांचे सभागृहाचे लक्ष वेधून घेण्यासाठी व न्याय मिळवून घेण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू आहे, असे निवेदनात म्हटले आहे. याबाबतचे निवेदन प्रांत कार्यालयात देण्यात आले. ए बी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसलेल्यांमध्ये ललिता सावंत, शोभा भाट, भारती लोहार, कमल भोसले, श्यामल हळदकर, विद्या झेंडे, शांता सुतार यांचा समावेश आहे.
कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेतर्फे आज प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. गेले अनेक महिने आम्ही वारंवार केंद्रीय किचन रद्द करा ही मागणी महाराष्ट्र सरकारकडे करतोय. कोर्टात सुद्धा केस चालू आहे, तरी अजून सुद्धा सरकारनं काय दाद दिलेली नाही. या ज्या महिला आहेत या गरीब आहेत, अल्पसंख्याक आहेत, परित्यक्त आहेत, विधवा आहेत आणि यांनाच काम दिलं पाहिजे असं मूळ धोरणामध्ये म्हटलेलं आहे. असं असताना सुद्धा सरकार केंद्रीय किचन करून या सगळ्यांना बेरोजगार करतंय. त्याच्या विरोधात आमचं आंदोलन सुरू झालंय. आज आंदोलनाचा आमचा पहिला दिवस आहे आणि अधिवेशन चालू असल्यामुळे सरकारनं ताबडतोब याच्यावर काहीतरी भूमिका मांडली पाहिजे. या संबंधी आम्ही आमदारांना सुद्धा निवेदनं दिलेली आहेत.